महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे तेहतीस परळी विधानसभा मतदारसंघातला राडा अख्ख्या महाराष्ट्रानं बघितला. बूथ कॅप्चरिंग प्रकार व्हिडिओ व्हायरल झाले. पोलिसांना अडवत उमेदवारासोबतच्या लोकांना मारहाण झालेले व्हिडिओ आपण संपूर्ण महाराष्ट्राने बघितले, परंतु तब्बल ब्याऐंशी दिवस त्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. आज उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या संरक्षणात दिलेल्या पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये नोंदवलेल्या जबाबामध्ये संबंधित गोंधळ घालणाऱ्या कैलास फड, निखिल फड आणि इतर साथीदारावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. शासकीय कामात अडथळा आणल्याच्या तसेच इतर कलम त्यावर लावून एक चांगला मॅसेज पोलीस यंत्रणेने आपल्याला दिलेला बघायला मिळतो. हे जी फर्स्ट इन्फॉर्मेशन कॉपी आहे जी आपण डिस्प्लेवर बघत आहात ती दिनांक दहा दोन हजार चोवीस पंचवीस रोजी म्हणजे फेब्रुवारी महिन्यातल्या दहा तारखेला हा परळीच्या शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झालेला आहे. आणि नेमकं काय म्हटलेलं आहे जबाबामध्ये ते आपण बघूया. तोपर्यंत हा नेमकं व्हिडिओ काय होता, ज्या व्हिडिओवरून हे रणकंदन माजलेलं आहे, काय प्रकारची मारहाण झाली होती तो व्हिडिओ बघू आणि नंतर सविस्तर एफ आय आरच्या कॉपीचं वाचन करू आणि एफ आय आरमध्ये काय लिहिले ते बघू.
एकटा उमेदवार कुणीही जायचं नाही.
बघा, हा उमेदवार उतरून मतदार बूथमध्ये चाललेला आहे आणि हे काय म्हणतो.
हातात घेऊन काढलाय उमेदवार सोडून मध्ये कुणीही जायचं नाही. शांत शांत. एकटा उमेदवार जाईल, जायचं नाही, अजिबात नाही. काय असतं धाकी तुम्हाला? ए बस रे गाडी, चल बस गाडी चल. ए बस ए चल बस.
उतरायचं नाही गाडीतून.
ए, त्याला उतरतो नाही. बोल.
चेहरे माहितीच का कधी तुमचे चेहरे माहिती आहेत का कधी?
धनंजय मुंडे साहेबांचा.
चेहरे माहितीच का तुमचे कधी?
तू नीट बोल. ए, ए, जाणे का?
पंचवीस वर्षाला जन्मला तसं माहिती आहे का कॉलनी तुम्हाला कधी?
ए बाबा, ए, जा बाबा, चल चल तू बाबा, चल गाडी चल.
माहिती आहे का ग्रामपंचायत कुठे येते?
ए, गाडी बसा.
धनंजय मुंडे साहेबांचा. ए, थांबा, उमेदवार गेला का ते?
माहिती आहे का कॉलनी कुठे ग्रामपंचायत?
जा ते उमेदवार घेऊन जा.
कशाच्या बाहेर गाडी?
नाही नाही माहित नाही, नाही, बॉडीगार्डला बाई नाही नाही नाही, उमेदवार नाही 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 बघ, नाही पुरुष इथं इथं. हे वागा, शांत राह, शांत राह रे. कशाला पोलीस? हा, मग माझ्या संग राहिलात ना तुम्ही, शांत राहा.
ए
चला वापस चला. थांबा रे.
कुणालाच नाही बाया.
ए, मध्ये नाही बोला.
कोणी आहेत ना सरकारचे ते घेऊन जातील. हाकारा गाड्या, चला.
ए,
अच्छा, रेषेच्या माग, रेषेच्या माग इथं बाजूला आहे का तुमचं? कशाला रेषेच्या मागं? चला बाजूला. चला चला, ए गाडी काढ ना. चला बाहेर, रेषेच्या बाहेर चला. पोरं काही करतील बरं का, पुन्हा सांगितलं नाही म्हणतात.
चला चला, गाड्यात बसा, चला.
उगाच लेकरं.
काही करू दे, काय आमच्या नशिबात आमच्या जीव व्हायचं तेवढं.
हा? आधी तुला कळलं का ही गाडी घ्यायला? गाडी सोडून टाकेल तुझ्या.
गाडी रेषेच्या बाहेर नाही.
माय घाल्या.
गाडीची मागं गाडी.
ए, गाडी काढणार बाहेर काढा, रेषेच्या बाहेर काढा गाडी.
काढा गाडी.
ए, गाडीत बसा ना.
ती राड मारायची कुठे बाई. दोस्त आहे माझा ते. दोस्त आहे ना, हा, दोस्त आहे माझा ते. हा.
कोण कोणात रे?
काय आहे तुमच्या इकडे?
धनंजय मुंडे साहेबांचा. चल. ए!
फर्स्ट इन्फॉर्मेशन कंटेंट्स म्हणजे प्रथम खबर हकीकत. जे गुन्हा नोंद करणारे जे पोलीस आहेत, राजेसाहेब देशमुख यांचे बॉडीगार्ड, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊ- येऊन दिलेला जबाब आणि त्या जबाबामध्ये ते काय म्हणतायत बघा. मी मोहन रामा दांडगे, वय अठ्ठावीस वर्षे, व्यवसाय नोकरी, पोलीस निरी पोलीस शिपाई, दोन हजार छप्पन हा त्यांचा क्रमांक असावा, तो जो कोणता क्रमांक असतो बिल्ला नंबर. नेमणूक पोलीस मुख्यालय बीड, क्यू आर टी आणि मोबाईल नंबर दिलेला आहे त्यांनी त्यांचा. समक्ष पोलीस स्टेशन परळी येथे हजर राहून विचारलेवरून जबाब देतो की मी बीड पोलीस दलात सन दोन हजार अठरा साली भरती झालो असून तेव्हापासून पोलीस मुख्यालय बीड येथे नियुक्तीस आहे. तसेच क्यू आर टी येथे सन दोन हजार तेवीसपासून नेमणुकीस आहे. आता आपणास आपण मला अर्जदार ॲडव्होकेट माधव जाधव यांनी दिलेल्या तक्रार अर्जासंबंधात विचारत विचारता माझे सांगणे की दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस रोजी आमचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ढाकणे यांनी मला आदेश दिले दिला की मी पोलीस अधीक्षक साहेब बीड यांचे जावक क्रमांक जी व्ही शाह डॅश विधानसभा निवडणूक उमेदवार स्लॅश सुरक्षा स्लॅश पाचशे एक्केचाळीस स्लॅश अंगरक्षक दोन हजार चोवीस जावक क्रमांक एक्क्याण्णव चाळीस दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस हा त्या कार्यालयाचा जावक क्रमांक. अन्वये आदेश काढून दोन हजार तेहतीस दोनशे तेहतीस परळी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार श्री राजेसाहेब देशमुख राहणार माकेगाव तालुका केज हल्ली मुक्काम योगेश्वरी नगरी अंबाजोगाई यांना परळी मतदारसंघामध्ये निवडणूक प्रक्रिया दरम्यान सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलीस अंगरक्षक म्हणून माननीय पोलीस अधीक्षक यांनी माझ्या नावे लेखी आदेश काढल्याने मी दिनांक एकोणीस अकरा दोन हजार चोवीस रोजी अंबेजोगाई शहर पोलीस स्टेशन ठाणे दैनंदिनी नोंद क्रमांक झिरो सात स्लॅश दोन हजार चोवीस वेळ अकरा वाजता हजर होऊन विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे दोन दोनशे तेहतीस परळी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी शरद पवार पक्ष उमेदवार श्री राजेसाहेब देशमुख यांना अंगरक्षक म्हणून निवडणूक कालावधीकरिता हजर होऊन निवडणुकीदरम्यान त्यांच्यासोबत अंगरक्षक म्हणून कर्तव्य करत होतो. दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया चालू होती. सकाळपासून मी अंगरक्षक म्हणून उमेदवार श्री राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत माझे कर्तव्य करत होतो. सकाळी आम्ही धर्मापुरी भागात फिरून परळी शहरात येऊन परळी शहरातील विविध मतदारसंघात केंद्रांना उमेदवारी भेट देत असताना मी त्यांच्यासोबत अंगरक्षक म्हणून फिरत होतो. सकाळी अकरा वाजताचे सुमारास मी बँक कॉलनीजवळ जवळील मतदान केंद्राला भेट देण्यासाठी राजेसाहेब देशमुख यांच्या गाडीतून आलो होतो. तसेच आमचे पाठीमागे राजेसाहेब देशमुख यांचे पक्षाचे कार्यकर्ते राजेश देशमुख व ॲडव्होकेट माधव जाधव यांची देखील गाडी होती. बँक कॉलनी येथील मतदान केंद्रावर पोहोचल्यानंतर मतदान केंद्राच्या शंभर मीटरच्या बाहेरच थांबून उमेदवार श्री राजेसाहेब देशमुख गाडीतून उतरून मतदान केंद्रात जात असताना तेथे जमलेले कैलास फड व त्याचे सोबतचे इतर लोक गोंधळ करत होते. त्यामुळे मी त्यांना गोंधळ करू नका असे म्हणून राजेसाहेब देशमुख यांच्या पाठीमागे जायला लागलो.
लागलो असता कैलास फड याने मला अडवून माझ्या हाताला धरले व म्हणाला की उमेदवाराशिवाय कोणीच मतदार केंद्रात जाणार नाही. तेव्हा मी त्यास म्हणालो की मी त्यांचा बॉडीगार्ड आहे, मला त्यांच्यासोबत जावे लागेल. तसेच पाठीमागून एक जण म्हणाले की मला जाऊ दे, त्या उमेदवाराचे बॉडीगार्ड आहेत. तेव्हा कैलास फड याने कशाचा बॉडीगार्ड असे म्हणाला. तेव्हा मी त्यास म्हणालो की मी पोलीस आहे, मला त्यांच्यासोबत जावे लागेल. तेव्हा कैलास फड याने कशाचा पोलीस असे म्हणून माझे कर्तव्य करण्यापासून माझी अडवणूक केली. तसेच कैलास फड याच्या मुलाने देखील ए भैया कोणीच मध्ये जाणार नाही असे म्हणून मला हाताने थांबवण्याचा इशारा केला. त्यानंतर मी त्यांना समजावून सांगत असतानाच कैलास फड याचे सोबतच इतर चार पाच लोक मतदान केंद्राच्या पलीकडे लागलेल्या गाड्याकडे राजकीय घोषणाबाजी करत पळत जाऊन गोंधळ करू लागले. त्यानंतर मी देखील तिकडे गेलो. त्यानंतर कैलास फड व त्यांच्यासोबतचे इतर लोक पुन्हा मग उमेदवाराच्या गाडी लागलेल्या ठिकाणी पळत आले. तेव्हा त्या ठिकाणी राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत आलेले ॲडव्होकेट माधव जाधव यांना शिवीगाळ दमदाटी करून हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण करू लागले. तेव्हा उमेदवार राजेसाहेब देशमुख त्यांच्यासोबत आलेल्या लोकांनी व मी ॲडव्होकेट माधव जाधव यांची सोडवणूक केली. त्यानंतर आम्ही रोडवर लागलेल्या गाड्याकडे जाऊन ॲडव्होकेट माधव जाधव यांना एका चारचाकी गाडीमध्ये बसून पाठवून दिले. त्या ठिकाणी घडलेला प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. तरी माननीय पोलीस अधीक्षक बीड यांचे आदेशाने दोनशे तेहतीस परळी विधानसभा उमेदवार श्री राजेसाहेब देशमुख यांचा अंगरक्षक म्हणून आदेश दिलेला असताना व मी त्यांच्यासोबत अंगरक्षक म्हणून कर्तव्य बजावत असताना दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजताचे सुमारास बँक कॉलनी परळी वैजनाथ जिल्हा बीड येथील मतदान केंद्रावर केंद्रावर उमेदवार भेट देत असताना त्या ठिकाणी कैलास फड व त्याचा मुलगा व इतर चार पाच जणांनी मी माझे कर्तव्य करत असताना माझ्या शासकीय कर्तव्यात अडथळा आणला. तसेच गैरकायद्याची मंडळी जमवून उमेदवार यांच्यासोबत असलेल्या ॲडव्होकेट माधव जाधव यांना लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ व दमदाटी केली. तसेच उमेदवारासोबत आलेल्या इतर लोकांना देखील विनाकारण शिवीगाळ व दमदाटी केली. म्हणून त्यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता सन दोन हजार तेवीसचे कलम एकशे बत्तीस कॉमा एकशे एकोणनव्वद कंसात दोन कॉमा एकशे एक्क्याण्णव कंसात दोन कॉमा एकशे पंधरा कंसात दोन कॉमा तीनशे बावन्न कॉमा तीनशे एक्कावन्न कंसात दोन आणि तीन प्रमाणे कारवाई करावी. हा माझा जबाब संगणकावर टंकलिखित करून त्याची प्रिंट काढल्यावर तो मी वाचून पाहिल्या असता ते माझ्या सांगण्याप्रमाणे बरोबर व खरा आहे. आता ही त्यांनी जी काही नोंदणी केलेली एफ आय आरची त्याच्यामध्ये जे काही कलम आहेत आपण वर सुरुवातीलाच पाहिलेलं आहे.
जी काय ए एकीकृत अन्वेषण फॉर्म एक बी एन एस एस संहिता कलम एकशे त्र्याहत्तर अन्वये, म्हणजे प्रथम खबर एफ आय आरची फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट हा जो आहे त्याचा डिस्ट्रिक्ट जिल्हा बीड, पी एस पोलीस ठाणे परळी शहर, वर्ष दोन हजार पंचवीस. एफ आय आरचे प्रथम खबर क्रमांक डबल झिरो चोवीस, डेट अँड टाईम म्हणजे दिनांक आणि वेळ म्हणजे किती, दहा तारखे दहा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे काल फेब्रुवारी महिन्यातल्या दहा तारखेला हा एकोणीस वाजून सव्वीस मिनिटांनं रजिस्टर्ड झालेला आहे. आणि हे जे काही कलम आहेत खालचे जे आपण आत्ता त्यांच्या सविस्तर जबाबामध्ये वाचलेले आहेत ते भारतीय न्यायसंहिता बी एन एस एकशे पंधरा दोन, एकशे बत्तीस, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्कावन्न कंसात दोन, तीनशे एक्कावन्न कंसात तीन आणि तीनशे बावन्न हे जे कलम आहेत त्यांचं सविस्तर काय आहे, ह्या कलमाने कोणते गुन्हे दाखल होतात. एक दोन तर आपल्याला खास एकशे पंधरा हा धमकी आणि मारहाण करणे, जीवितास धोका पोहोचणे असा त्याचा आहे, म्हणजे जुना तीनशे सात असावा बहुतेक. एकशे बत्तीस आणि एकशे एकोणनव्वद हे जे कलम आहेत हे शासकीय कामकाजात अडथळा आणल्याच्या संदर्भात असावेत किंवा आहेत असं आहे, पण बाकीचे काय आहेत त्याचं आपल्याला सविस्तर बघावं लागेल. तर ही एफ आय आर आपल्याला झालेली या ठिकाणी दिसत आहे, त्याचं सविस्तर वाचन किंवा आपल्याला आपल्या प्रेक्षकांना आपण सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. हीच ती खबर आहे आणि काय मारलं कसं मारलं आपण बाजूच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघतोय, काय घटनाक्रम झाला होता, व्हायरल झालेला व्हिडिओ तो आपण बाजूच्या आपल्या याच्यावर बघत आहोत.